नमस्कार, मी Pradip Keluskar. Pradip Keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजची आपली कथा आहे दूधभात. एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसेच जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. आजची आपली कथा आहे दूधभात. घरात स्मशान शांतता पसरली होती. लोट्यावर बसलेल्या अमोलचे मुसमुसणे तेवढे ऐकू येत होते. त्याचे आजोबा आराम खुर्चीत बसून अधूनमधून श्रीराम श्रीराम म्हणत होते. आतल्या खोलीतून अमोलच्या आईचा भांडी धुण्याचा आवाज तेवढा अधूनमधून ऐकू येत होता. बाकी सारे शांत शांत. ही शांतता मोडत आई पदराला हात पुसत बाहेर आली आणि कोपऱ्यात मुसमुसणाऱ्या अमोलकडे पाहत म्हणाली, अम्या, ह्याच्या पुढे गोठ्यात वासरू रेडकू आणू नको, तुका सांगान ठेवतोय. माका आता झेपणार नाय, त्याचा शेण मूग काढूक माका जमाचा नाय, माझा पण आता वय झाला. पुसपुसणारा अमोल म्हणाला, पण आई, देवान असा काय केला? आमचो गोठो रिकामो केल्यात, चार महिन्यात चार गायी दोन वासरा मारून टाकल्यात. तेवढ्यात आजोबा उद्गारले, देवाक दोष देऊ नको रे बाबा, एकदा गळती सुरू झाली ना की झाली, रोग पसारलो की थांबणार नाय. तिट्यावरल्या मांजरेकराच्या गोठ्यात पण हीच तरा झाली या बाबा. त्याची पण चार गुरा मेली चार महिन्यात. श्रीराम श्रीराम. पण आजोबा, आमचा मैना काय हुशार होता हो. हा काय हुशार ता, काळो रंग, तोंडार पांढऱ्या बिस्किटासारखो डाग, काय कान नुसते आवाज ऐकत. माझो आवाज इलो काय मागचे पाय खूर जमिनीत घुसवी आणि दाव्यावर हिसके मारी हो आजोबा. तेवढ्यात आई म्हणाली, होय रे बाबा, खरंच मैना म्हणजे अस्सल गाय. अशी गाय या गोठ्यात मी कधीच बघूक नाही. आजोबा म्हणाले, त्याका दृष्ट लागली रे बाबा त्या सावतीनीची, जाता येता पाठी थापटा मारी. माका पण अशी गाय होई म्हणून सांगत राहा ती सावतीन. अमोल, पण आजोबानो, सहा महिन्यात आमचो भरलेलो गोठो रिकामो झालो हो. बाबा होते तेव्हा बारा गुरा होती, बाबा गेले आणि वर्षात सहावं आकडो इलो. मी किती काळजी घे सगळ्यांची हो आजोबा.
आजोबा, होय बाबा, रमेश गेलो तरी तू त्याच्यासारखी काळजी घेस. गुरांच्या डॉक्टराक बोलून कसली कसली इंजेक्शनां त्यांका देस. शेतात मोको लावलंस गुरांका हिरव्या खाऊ व्हया म्हणून. त्यांका ओढ्यार नेऊन आंघोळ घालीस, कुंडो पेन कसलीच काय काम केलं कमी करूक नाही तू. आणि इतक्या करून. अमोल, बाबा काय म्हणती तो? आ या माझ्या जिला गुराक सांभाळूक जमली नाही असा म्हणती. हो, पण इतर पोरांसारखं मोबाईल बघित बसलो असतलो असा म्हणतले नाही. आजोबा, नाही बाबा नाही, तुझी काय चूक नाही. आता ही नवीन पोरा आम्ही बघूची ना तेव्हा सबंध दिवस मोबाईलमध्ये असतात, पण तू मात्र येगळो रे बाबा, गोठ्यात गुराभोवती कायम असायचो. आई, म्हणून मी सांगतोय अमोल, तू अभ्यासात लक्ष दी, खंयतरी नोकरेक लाग. ह्या गाई गुरांचा येड बरा नाही बाबा. तुझ्या बाबान पण ह्याच केल्यान, आजोबांनी ह्याच केल्यानी, शेती बागायती आणि गाई म्हशी. आजोबा, अगे सुने, म्हणून या घरात भरपूर दूध दुभता कायम होता. ऐकलं, माझी पोरा नातू गाईचा दूध पिऊनच मोठी झाली. अमोलच्या आजोबांना गुरांची आवड. गोठ्यात नेहमी गाई म्हशी त्याची वासरे असायची. मात्र गाईने किंवा म्हशीने पाडा जन्माला घातला तर त्याच्या आईचे दूध पिणं थांबलं की ते कुणातरी शेतकऱ्याला देऊन टाकी. त्या पाड्याचे पैसे कधी घेत नसत. फक्त तो शेतकरी त्याचे खाण्याचे हाल करणार नाही अशालाच तो देत. त्याची ही गाई गुरांची आवड त्यांच्या मुलाला म्हणजे अमोलच्या बाबांना पण आली. ते विद्युत खात्यात नोकरी करत आणि आपली गाई म्हशीची आवड पण सांभाळत. अमोलची आई बालवाडी शिक्षिका होती. गावातल्या गावात तिची नोकरी होती. अमोल त्यांचा एकच मुलगा, पण इतर त्याच्या वयाच्या मुलांसारखा तो टी व्ही मोबाईलमध्ये अडकला नाही, पण गोठ्यात रमला. वेळ मिळेल तेव्हा तो गाई वासरांबरोबर खेळत राहायचा. त्यांना मळ्यात फिरवून आणायचा, चारा घालायचा, त्यांना ओढ्यावर नेऊन धुवून काढायचा. पण अमोलचे बाबा स्कूटर अपघातात गेले आणि कुटुंबाला मोठा झटका बसला. त्यानंतर कुटुंबात आजोबा, अमोलची आई आणि अमोल ही तीनच माणसे राहिली. गोठ्यात बारा गुरे होती. आजोबांनी त्यातली सहा गुरे कमी केली, म्हणजे आपल्या लांबच्या नातेवाईकाला देऊन टाकली. आता दोन दुभत्या गायी आणि त्यांची चार वासरे. रोज दूध काढावे लागे. अमोलचे बाबा एवढी वर्षे दूध काढायचे. आता अमोलची आई आणि अमोल दूध काढायला शिकले. रोज सहा सात लिटर दूध येत होते.
आपल्याला ठेवून ते बाकी डेअरीला देत होते. शाळेतून आल्यावर अमोल मळ्यात भाजी लावू लागला. त्यांची विहीर होतीच पाणी भरलेली. त्या पाण्यावर वाली, मुळा, लाल भाजी, वांगी पिकवून तिठ्यावरच्या हरमलकराच्या दुकानात ठेवू लागला. त्यांची भाजी हातोहात खपत होती. पण गेले सहा महिने साडेसाती हात धुवून मागे लागली होती. एक एक गाय नाही तर तिचं वासरू मरू लागले. अमोलने कुडाळच्या सरकारी गुरांच्या डॉक्टरांना बोलावून आणले. त्यांच्याकडून उपचार करून घेतले. डॉक्टरांनी कसली कसली सलाईन्स लावली, अँटीबायोटिक्स दिली, इंजेक्शनं दिलं, पण काही उपयोग झाला नाही. शेवटी आज शेवटची गाय मेली आणि गोठा उजाड झाला. अमोलचे घर शांत होते, पण अमोलच्या डोक्यात विचार सुरू होते. काही झाले तरी गोठा रिकामा ठेवायचा नाही. तसा ठेवला तर बाबा आपल्याला क्षमा करणार नाही. पण आईनं पण निर्वाणीचं सांगितलं आहे, गोठ्यात यापुढे गुरे नकोत. पण आजोबा आपल्याला साथ देतील, त्यांना सुद्धा रिकामा गोठा पाहवणार नाही. अमोलच्या मनात आले, आईने कितीही विरोध केला तरी पुन्हा गोठ्यात गाय आणायचीच. आई सुरुवातीला चिडेल, शिव्या देईल, पण तिला पण गोठा भरलेला पाहायचा आहे. दुसऱ्या दिवशी अमोल सायकल घेऊन गोंदेळ्यात पोहोचला. तेथे त्याच्या बाबाचा मित्र अहमद चाचाचं घर होते. अहमद चाचाचा गाई, बैल, म्हशी खरेदी विक्रीचा व्यवसाय होता. कुठे दिसतूल तेथून गुरे खरेदी करायची आणि गुराच्या बाजारात विकायची. एखादं गोरू खपलं नाही तर मडगावच्या खट्टीक खान्याला विकायचे. अमोलचे बाबा बऱ्याच वेळा अमोलला घेऊन अहमदकडे येत. त्याच्याकडील गाई म्हशी पाहत, त्यांच्या पाठीवर थाप मारून त्यांचा अंदाज घेत. अमोलचे बाबा गेले तेव्हा अहमद चाचा धाय मोकलून रडला होता. आज जवळजवळ दोन वर्षांनी अमोल अहमद चाचाकडे आला. अहमद चाचा गुरांना पाणी पाजत होते, त्यांना गवत काडी घालत होते. अमोलला पाहताच त्यांना आनंद झाला. अहमद चाचा, अरे बच्चा, अरे मेरे दोस्त का बच्चा आया, अरे कितना बड़ा हो गया रे तू, कितनी में पढ़ता है रे? अमोल, बारहवीं मध्ये. अरे ठीक है ठीक है, माँ कैसी है तेरी और आजोबा कैसे है? अमोल, वो सब ठीक है मगर. अमोल चाचा, मगर क्या रे, कोई तकलीफ छे? चाचा क्या बोलूं, हमारे सब गाय वासरू मर गए, कुछ भी बचा नहीं अभी. अहमद चाचा, अरे ये तो बहुत बुरा हो गया रे, बुरा हो गया, मगर ऐसा कभी कभी होता है.
जाने दो, जो हो गया सो हो गया. अभी देखो, मेरे पास जो कुछ है ना, गाय है, भैंस है, उसमें से तुम्हें जो चाहिए वो लेके जाओ. क्या पैसा नहीं देने का? अमोल, चाचा मैं ले जाऊंगा मगर थोड़े दिन बाद, मगर फुकट का नहीं, हाँ मैं पैसा दे के ही ले जाऊंगा. अहमद चाचा, अरे मेरे दोस्त का बच्चा रे तू, तेरे से कैसा पैसे लू, तोबा तोबा. अमोल, ते त्यावेळी बघूया हो. अमोल अहमद चाचांच्या गुरात मिसळला. एक एक गाय वासरू निरखून पाहू लागला. अहमद चाचा त्याच्याकडे कौतुकाने पाहत होते. मनात म्हणत होते, रमेश से उसका बच्चा ज्यादा होशियार है. अमोल सर्व गुरांना निरखीत होता. त्याला एक गाभण जर्सी गाय दिसली. त्याबरोबर अमोल म्हणाला, चाचा ये तो गाभण गाय है ना, इसको किसने लिया नहीं क्या? अहमद चाचा, अरे वो गाय तो बूढ़ी हो गई ना, इसलिए कोई लेता नहीं. मगर चाचा, अरे ये तो गाभण गाय है, इसको अभी कत्तल खाने में देने का नहीं. हाँ. अहमद चाचा, अरे बाबा ठीक है ठीक है, तेरे खातिर इसको कत्तल खाने नहीं दूंगा बस. अमोल, चाचा यदि इसको पाड़ी हुई ना तो मैं ले जाऊंगा, मगर दो महीने बाद. अभी देखो मेरी परीक्षा है, किसी को देने का नहीं, पाड़ी हुई तो. अहमद चाचा, हाँ रे बच्चा, मैं किसी को नहीं दूंगा. अमोल अभ्यासाला लागला. तो तसा हुशार, पण गोठ्यात गाई म्हशी नाहीत याची त्याला आणि त्याच्या आजोबाला खंत वाटत होती. कित्येक वर्षानंतर दुसऱ्याकडून त्यांना दूध आणावं लागत होतं. दोन महिने अमोलने चांगला अभ्यास केला, शेवटचा पेपर दिला आणि त्याच दिवशी तो अहमद चाचाकडे गेला. चाचा बाहेर चालले होते. त्याला पाहताच ते मागे आले आणि त्या म्हाताऱ्या जर्सी गाईच्या शेजारी उभ्या असलेल्या पाडीकडे त्यांनी बोट दाखवलं. अमोल धावत त्या पाडीकडे गेला आणि त्या त्याने पाडीला उचलून घेतले. अमोल, चाचा वो गाय का ये पाड़ी है ना, मैं इसको लेके जाता हूं, कितना पैसा बोलो. चाचा, अरे तू मेरे रमेश का बेटा, तुमसे क्या लेने का. अमोल, चाचा ऐसा नहीं ऐसा नहीं, पैसा तो लेना ही पड़ेगा, नहीं तो मैं इसको नहीं लेके जाता. चाचा, ठीक है भाई ठीक है, तुमसे क्या बताऊं, जो चाहे वो देना बस. ठीक आहे म्हणत सायकल वळवून अमोल आजोबांकडे गेला आणि एक हजार रुपये घेऊन आला. दोन्ही हाताने त्या वासराचे चारही पाय पकडून छातीकडे धरून अमोलने वासराला घरी आणले. आजोबांना कल्पना होतीच, त्यामुळे ते खळ्यात उभे राहून वाट पाहत होते. छातीकडे धरून आणलेले ते वासरू आजोबांनी चाचपून पाहिले. चांगल्या जातीचे वासरू असल्याने त्याने खुशीने मान हलवली.
आई शाळेत गेली होती. ती चिडणार हे अमोलला माहीत होते. त्याने त्या वासराला ओट्यावर ठेवले. घरातून बाटलीतून पाणी आणून त्या वासराची मान दोन्ही मांड्यामध्ये पकडून त्याला पाणी पाजले. आजोबांनी वासरासाठी चांगल्या गाईच्या दुधाचा रतीब लावायला सांगितला. सुधा गावडेकडे जाऊन रोज दोन लिटर दुधाची व्यवस्था अमोलने केली. पाण्यासारखे दूध पण तो त्या वासराला बाटलीने पाजवू लागला. हळूहळू वासरू मोठं होऊ लागलं. आता सर्वांना त्याचा लळा लागला होता. सुरुवातीला चिडलेली आईसुद्धा त्याला खेळवू लागली. आता वासरू अमोलचा, आजोबाचा, आईचा आवाज ओळखू लागला. वासरू दीड वर्षाचं झालं तसं अमोल तिला इतर गुरांमध्ये मिसळू लागला. ते आता इतर गुरांबरोबर खेळू लागलं. दोन वर्षात वासराची गाय झाली. जर्सी जायची जी गाय असल्याने भली उंच झाली, देखणी दिसायला लागली. रोज हिरवा चारा, पेंट आणि व्हिटॅमिनच्या गोळ्या अमोल तिला घालत होता. आणि दोन वर्षानंतर गाय गाभण राहिली. अमोलच्या आईचे लक्ष होते. आजोबा तिच्या खाण्याकडे लक्ष ठेवून होते. अमोलचे सकाळचे कॉलेज असे, त्यामुळे गायीने आपण घरी असताना व्यावे अशी त्याची इच्छा होती. एका शनिवारी गाय सकाळपासून कण्हत होती. अमोलची आई लगबगीने घरी आली. तेवढ्यात गोठ्यातील गाय हमरू लागली. आईने अमोलला फोन करून बोलावून घेतले. अमोलची सायकल खळ्यात आली, एवढ्यात गाईला वासरू झाले. आई अमोल पुढे झाले. अमोलने अंदाज घेतला. गाईने पाडी घातली होती. त्याने ओरडून आजोबांना ही बातमी सांगितली. आजोबा काठी टेकत टेकत गोठ्याकडे आले आणि त्या वजनदार वासराकडे पाहत राहिले. आजोबा तोंडाने श्रीराम श्रीराम म्हणत देवाला त्यांनी हात जोडले. आई आनंदित झाली. पाडी झाली म्हणजे गोठ्यात अजून भर पडणार होती. अमोलला आता वेळ नव्हता. त्याने नवीन चाकू केव्हापासून आणून ठेवला होता. त्याने चाकूने गाईची नाळ तोडली, वासराला अलग केलं आणि त्याला जुनी चादर घालून झोपवलं. तोपर्यंत आईने कढत पाणी तयार ठेवलं होतं. त्या पाण्याने तिने अमोलच्या मदतीने गाईला आंघोळ घातली. सायंकाळी अमोलने वासराला दुधाला सोडलं. वासराचे पूर्ण पोट भरून सुद्धा गाईच्या आचळातून दूध ठिपकत होतं. रात्री अमोलने पाडीला बाटलीने तिची मान दोन्ही मांड्यात घेऊन पाणी पाजलं. दुसऱ्या दिवशी आई शाळेत गेली तसा अमोल गाईच्या आचळाजवळ बसला. सोबत मोठा तांब्या घेतला. आचळाच्या एका बोंबाला हात लावून त्याने तो पाण्याने धुवून घेतला आणि तो दूध काढू लागला. एका मिनिटात त्याचा तांब्या दुधाने भरला. तो घरात गेला आणि मोठी पातेली आणली आणि त्याने ते दूध काढायला बसला. एक बोंब ओढता ओढता त्याची पातेली भरली. परत तो घरात गेला. जाताना आजोबांना बोलावून घेतले. आता त्याने परत तोच बोंब काढून ओढू लागला. दोन बोंब ओढून झाले नाही तो पूर्ण बादली दुधाने भरली.
आजोबा कौतुकाने दुधाकडे पाहत होते. त्यांनी खूण केली तशी अमोलने दूध काढायचे थांबवले आणि पाडीला दुधाला सोडले. एवढे बादलीभर दूध दोन वर्षानंतर घरात येत होते. त्या दुधाचा खरवस अख्ख्या वाडीतल्या प्रत्येक घराने खाल्ला. अमोलच्या घराला आता दुधाचा महापूर आला असे म्हटलं तरी चुकीचं ठरू नये. ती जर्सी गाय दोन वेळेस मिळून सतरा अठरा लिटर दूध देत होती. तरी अमोल किंवा त्याची आई आचळातला एक बोंब वासरासाठीच शिल्लक ठेवत होते. दोन वर्षांनी ते वासरू काय झाली आणि एकाच वेळीस एका महिन्याच्या अंतराने दोन्ही गायी व्याल्या. योगायोग म्हणजे दोघांनीही पाड्या घातल्या आणि दोन वर्षांनी त्या गोठ्यात चार जर्सी गायी झाल्या. आता सतत अमोलच्या घरात दूध दुभते असे. रोज कमी ते वीस ते पंचवीस लिटर दूध डेअरीला जात होते. मध्ये मध्ये पाडाला पण जन्माला येत होता, पण अमोल पाडा कुणाला शेतकऱ्याला देत असे. अमोल ग्रॅज्युएट झाला, बी एड झाला आणि पाच किलोमीटरवरील शाळेत शिक्षक म्हणून नोकरीला लागला. आजोबा पण आता खूप म्हातारे झाले होते, त्यामुळे त्यांना जास्त वेळ ते झोपूनच असत. अमोलच्या आईने मग नोकरी सोडली होती, त्यामुळे ती घरी राहून गायींची काळजी घेत होती. आता अमोलच्या लग्नाचा विषय घरात बोलला जाऊ लागला. विशेषतः आजोबा आल्या गेल्याला अमोलसाठी मुलगी पाहायला सांगत होते. अमोलची मात्र एक अट होती, मुलगी शेतकऱ्याची मुलगी हवी, तिला गाई गुरांची आवड हवी, गाईचे शेण काढायला तिला लाज वाटता कामा नये. सुदैवाने खानोलीच्या प्रभूंची मुलगी हवी तशीच होती. मुलगी बारावी शिकलेली होती, शिवाय माड बागायतीवाल्याची मुलगी होती. त्यांच्या घरात पण गाई बैल होते. नोव्हेंबरमध्ये अमोलचे लग्न झाले. दूध काढण्यासाठी अजून एक घरातलीच मुलगी त्यांना मिळाली. आता गोठ्यात आठ गाई आणि दोन वासरू होते. रोज भरपूर दूध घरात येत होते. घरात दुधाची रेलचेल होऊन डेअरीला जात होते. आजोबा आता हळूहळू अगदीच थकले. एक वेळ थोडा दूधभात खात होते, पण आता त्यांना पणतू बघायची घाई झाली होती. आणि अपेक्षित बातमी आलीच. अमोलच्या पत्नीला दिवस गेले, तिला मुलगा पण झाला. आजोबा आनंदित झाले. आता थोडे थोडे उठून बसू लागले. परत एकदा परत श्रीराम श्रीराम म्हणू लागले. अमोलचा मुलगा घरच्या गाईचे दूध पितो यांना आजोबांना खूप आनंद झाला होता. अमोलचा मुलगा हळूहळू वळत होता. काही दिवसांनी तो ढोपराने पुढं पुढं जायला लागला. अचानक आजोबांची तब्येत बिघडली. सकाळी ते उठेनात. कुडाळच्या डॉक्टर सौदत्तींना अमोलने आणले. डॉक्टर आले, त्यांनी तपासले. ब्लड प्रेशर खाली आले होते. डॉक्टरनी इंजेक्शन दिले, सलाईन लावले. दोन तासानंतर आजोबा शुद्धीवर आले. डॉक्टर सौदत्ती बसूनच होते. आजोबांचे हे नेहमीचे फॅमिली डॉक्टर. डॉक्टर आजोबांना हसत हसत म्हणाले, आजोबा गोळ्या चुकवू नका, नशीब मला वेळेत कळलं, नाहीतर वर जाण्याची वेळ आलेली.
आजोबा डॉक्टरना म्हणाले, डॉक्टर काळजी करू नका, जोपर्यंत माझो होतो पणतू घरच्या गाईचो दूधभात खाणार नाही तोपर्यंत मी कसंच वर जाऊचे नाही. डॉक्टर हसत हसत बोलत निघून गेले. औषधं घेऊन आजोबा थोडे थोडे सावरत होते. एक दिवस अमोलच्या आईचे मनात आले, नातवाला दूधभात भरवूया, जेवतो काय पाहूया. तिने नुकतीच काढलेले दूध गरम गरम भातात मिसळले आणि नातवाच्या तोंडात घास भरवला. नातवाने तो गिळला सुद्धा. आजीला खूप आनंद झाला. तिने आजोबांना ओरडून सांगितले, ऐकला तो आजोबा, आज बाळ दूधभात जेवलो, अगदी सगळं भात दूधभातान संपवल्यात. आजोबांनी ते ऐकले. ते ऐकण्यासाठीच ते थांबले होते आणि श्रीराम श्रीराम म्हणत त्यांनी समाधानाने प्राण सोडले.
तर मंडळी, कशी वाटली ही माझी कथा? अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या Pradip Keluskar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि या तुमच्या बहुमोल कॉमेंट्स या व्हिडिओच्या कॉमेंट्स बॉक्समध्ये टाईप करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.